नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी वाटली डाळ बनवूया. तर ही चण्याची डाळ आहे. चण्याच्या डाळीपासूनच हे प्रसाद बनवला जातो. छान मऊ आणि मोकळी व्हायला पाहिजे आणि चवीलासुद्धा चटपटीत आणि खमंग लागते. ही पारंपरिक पद्धतीने केलेली ही वाटली डाळ आहे आणि शक्यतो हे विसर्जनाच्या दिवशी हे प्रसादासाठी वाटली डाळ बनवता. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करा. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला साहित्य कळते आणि खूप कमी साहित्यामध्ये होणारा हा पदार्थ आहे आणि कमीत कमी तेलामध्ये सुद्धा. तर चला तर आपण सुरुवात करूया. एक वाटी मी चणा डाळ घेतली किंवा हरभरा डाळ म्हणू शकतो. तर हे एक वाटी मी हरभरा डाळ घेतली, छान स्वच्छ निवडून घेतली आणि ही दोन पाण्यानं आपल्याला धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये एक वाटी डाळ घेतली तर आपण अडीच वाट्या पाणी घालणार आहोत, कारण हे डाळ भिजायला थोडंसं पाणी जास्तच घालावं लागते. तर आता हे डाळ आपण चार ते पाच तास भिजत घालणार आहोत आणि पाच तासानंतर तुम्हाला दाखवते मी. पाच तास झाले, आता छान आपली डाळ भिजल्या गेली. तुम्हाला एक तोडून पण दाखवते. छान मऊ डाळ झाली, म्हणजे मिक्सरमधून छान बारीक होते. तर आता आपण हे चाळणीमध्ये काढून घेऊया, पूर्ण पाणी निथळून घेऊया याचं, म्हणजे आपल्याला हे पाणी न घालताच हे मिक्सरमधून आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. खूप बारीक नाही वाटायची, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. तर सगळी डाळ आपण चाळणीमध्ये काढून घेतली आणि पूर्ण त्या चाळणीतून त्याचं पाणी काढून घेतलं. आता एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ घालूया. तर हे पल्स मोडवरती आपल्याला हे बारीक करून घ्यायचे, एकसारखं नाही फिरवायचं. एकसारखं जर फिरवलं तर वरती जाड राहते आणि खाली बारीक होते. त्यासाठी आपल्याला हे थोडं थोडं पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे. दोन तीन हिरवी मिरची कट करून घातली मी. तुम्ही हवं असल्यास तुम्ही याच्यात आल्याचे तुकडे घातले तरी चालते. तर हे बघा, तुम्ही तुम्हाला दाखवते मी. हे मी पल्स मोडवरती फिरवून घेतलं, एकसारखी आपली ही डाळ बारीक झालेली आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पुढची तयारी करून घेऊया. छान एकसारखी आपली ही डाळ बारीक झालेली आहे. फोडणीची तयारी करून घेऊया आपण. गॅसवरती पॅन ठेवला, तर हे थोडा मोठा चमचा आहे, तीन चमचे मी तेल घातलेलं आहे. मोहरी, जिरे, मोहरी तडतडली की जिरे घातले. जिऱ्यानंतर मी हिंग घातला, छान थोडंसं परतून घेतलं. त्यानंतर मी थोडासा कढीपत्ता घातला. छान हे थोडंसं भाजलं गेलं म्हणजे अर्धा चमचा हळद. हळद नाही घातली तरी चालते, आवडीनुसार आहे. मी थोडीशी हळद घातली, एक चमचा लाल तिखट घातला कलर छान येण्यासाठी. आणि हे थोडंसं परतून घेतलं. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे, म्हणजे मसालेही जळत नाही आणि आपण जे डाळ घातलेली आहे तर ती पण आपली खाली लागणार नाही. छान मसाले मिक्स करून घ्यायचे मंद गॅसवरतीच. एक दोन चार मिनिट छान मस्त परतून घ्यायची ही डाळ.
आणि छान परतली की आपण याला थोडी अधूनमधून वाफ देणार आहोत. तुम्ही बघू शकता तर जसं जसं आपण ही डाळ परतून घेत आहोत तसं तशी ही डाळ मोकळी होत आहे आणि दिसायलासुद्धा मऊ दिसत आहे, बघू शकता तुम्ही. तर सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही आणि आपली डाळसुद्धा ही मोकळी होईल. आता मी मीठ घातलं सगळ्यात शेवटी, थोडीशी साखर घातली, छान मिक्स करून घेणार आहोत आणि झाकण ठेवणार आहोत. तर आपण झाकण कसं ठेवायचं, गॅस आपल्याला कमीच ठेवायचा, दोन मिनिट झाकण ठेवायचं, काढायचं, छान परतून घ्यायचं, पुन्हा दोन मिनिट झाकण ठेवायचं. असं करत करत आपल्याला सात ते आठ मिनिट ही डाळ आपल्याला वाफेमध्ये छान परतून घ्यायची आहे आणि शिजवूनसुद्धा घ्यायची आहे. म्हणजे छान मऊ आणि मोकळी डाळ तयार होते आपली. सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही. पुन्हा मी एकदा हलवलं, आता पुन्हा मी झाकण ठेवणार आहे. पुन्हा मी दोन मिनिट झाकण ठेवणार आहे आणि का झाकण काढून पुन्हा मी आता मी दुसरा चमचा घेतला, कारण कुठं तरी थोडंसं जाडसर गुठळ्या वगैरे राहिले असेल तर त्या छान हे करायच्या, किंवा तुम्ही आपलं पावभाजीचं जे मॅश करायचं असतं त्यांना मॅश केलं तरी चालते, म्हणजे एकसारखी आपली डाळ ही मोकळी होते. तर बघू शकता किती छान आपली ही मोकळी झाली. कोथिंबीर घातली, पुन्हा दोन तीन मिनटं मी झाकून ठेवलं आणि पुन्हा थोडंसं मिक्स करून घेणार आहे आणि झाकण ठेवून मी गॅस बंद करणार आहे. आपलं हे पॅन बऱ्याच वेळा गरम राहतं, त्यामुळं त्यामध्ये डाळ छान मऊ आणि मोकळी होते. तर कधी कधी काय होतं, आपण जे स्टीलची कढई वापरतो तर त्यामध्ये खाली लागू शकते आणि डाळ थोडीशी कच्ची राहू शकते. तर त्यावेळेस काय करायचं, थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आणि सारखं हलवत राहायचं. खूप जास्त वेळ झाकण नाही ठेवायचं, एक एक मिनटाला तुम्ही सारखं हलवत राहायचं. म्हणजे स्टीलची कढईमध्ये काय होते, खाली लागत नाही, डाळ छान मऊ होते. तर मी हे पॅनमध्ये केल्यामुळे याच्यामध्ये खाली जास्त लागलेली नाही हे डाळ, याच्यामध्ये छान मऊ झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी मी दोन तीन मिनटं झाकून ठेवल्यानंतर झाकण काढलं, कोथिंबीर घातली. आता एका प्लेटमध्ये हे काढून घेतलं सगळं. गणपती बाप्पाला आपण नैवेद्य लावूया. तर पारंपरिक पद्धतीने केलेली ह्या हरभऱ्याच्या डाळीची वाटली डाळ आपण आज बनवलेली आहे. अतिशय चविष्ट आणि खमंग अशी. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा. आणि वरतून तुम्ही ओलं नारळ घालू शकता किंवा सुकं खोबरं घातलं तरीसुद्धा चालते. आणि वरतून लिंबू टाकायला विसरू नका, कारण चवीला लिंबामुळं खूप छान चव येते. तर या पद्धतीने तुम्ही वाटली डाळ बनवू शकता किंवा सकाळी नाश्त्यालासुद्धा तुम्ही अशी वाटली डाळ बनवू शकता. आणि त्यावरती तुम्ही कच्चा कांदा किंवा शेव, किंवा दही वगैरे घेऊनसुद्धा हे अप्रतिम लागते ही वाटली डाळ. तर कलरही छान आला, बघू शकता तुम्ही. चवीला तर अप्रतिम आहेच. तुम्ही नक्की या पद्धतीने वाटल्या डाळीचा प्रसाद करून बघा आणि झटपट होणारा हा प्रसाद आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळामध्ये हा वाटल्या डाळीचा प्रसाद आज आपण बनवलेला आहे. तर तुम्हीसुद्धा एकदम साध्या सोप्या पद्धतीने हा प्रसाद बनवू शकता वाटल्या डाळीचा. धन्यवाद.